नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या फार्मवरती शेतात आपण काय काय कुठल्या कुठल्या प्रकाराची झाडं लावलेली आहेत किंवा अ, क- अजून दुसरं काय काय केलं आहे आपण ते सगळं आपण दाखवणार आहे. तर हे बघा, ही जी आहे का नाही, ही अ, लवंग जी असते ना लवंग, त्याचं हे त्याचं झाड लावले बघा आपण हे, हो का ही. त्याच्यानंतर ही जास्वंदाचं लावले, ही आंबा आहे. त्याच्यानंतर ना हो का ही इकडं खाली लिंब लावलेली आहे, तुम्ही बघितलेली तुम्हाला माहितीच आहे. ही सदाफुली आहे, ही पण आंबा आहे. हे आपण उगीच आपल्या घरी असावं म्हणून उन्हाळ्यामध्ये का नाही जनावर असतील किंवा आपलं माणूस असेल ह्याला सगळ्याला का नाही ही पुदिना एक नंबर म्हणून आपण ही लावलेला आहे. त्याच्यानंतर न पायनॅपल लावलेला आहे, त्याच्यानंतर मग काळी तुळस लावलेली आहे. आपल्याला शेळ्या असतील किंवा आपल्याला असेल आपल्याला काढा बनवायसाठी का नाही ही झाडं लावले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय बघा, ही बघा, ही ज्याला तेजपत्ता किंवा तमालपत्री म्हणतात बघा, त्याचं झाड आहे ही काय. त्याच्यानंतर ही बघा, ही इलायचींचं जी म्हणतात बघा त्याची ही सगळी झाड आहे. त्याच्यानंतर तसंच इथं जे आहे काय हे बघा, ही हे आपण लवंगाचं झाड लावले. लवंग जे असते ना, हे बघा वर लागले बी बघा, हो काही हो काही लवंग काय आपण काय करायला लागलो, वेगवेगळ्या प्रकारची फळांची, फुलांची आणि मसाल्याची सगळीच झाडं लावा लागलो. त्यानंतर हो का ही पाठीमागे सगळा लसूण लावला होता आपण, देशी प्युअर लसूण. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो हे सगळं काय आपण हत्ती घास म्हणजे ते जे नेपेर म्हणतो का नाही, हत्ती घासप्रमाणे ती लावलेलं आहे. त्याच्यानंतर ना मग पलीकडं पेरूची झाड आहे ती. त्याच्यानंतर हे बघा, ही जे झाड आहे का नाही, हे शेवगा आहे. इथं शेवगा लावला, इथं शेवगा लावला, तिथं लावलाय. जवळपास सात आठ दहा शेवग्याची झाडं लावलेत आपण. का तर शेवगा ह्यो मनुष्याला पण असू दे किंवा जनावरांना पण असू दे, शंभर टक्के अमृताचं काम करणारं जर झाड कुठलं असेल तर तो म्हटलं तर शेवगा. एक नंबर म्हणजे एक नंबर. कोंबड्या असतील, पक्षी असतील, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गाय, म्हैस, शेळी काय पण असू दे, सगळ्यासाठी एक नंबर काम करते शेवगा. त्याच्यानंतर नाही हो काही जी जांभळाचं झाड आहे ना, ही आहे ही व्हाईट कलरचं जे एकदम मोठ्या साईजचं असते ना जांभळ, त्याचं झाड आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे बघा, इथं आपण पेरूचं झाड लावलंय जे आतमध्ये लाल कलरचं असते बघा, हो का वर पेरू पण लागलेत त्याला. ही दोन तीन झाडं त्या पेरूची आहेत ती. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो तसंच मग हो का ही आंबा आहे पूर्ण सगळा. त्याच्यानंतर मग ही चिक्कू लावला आहे आपण, जे एकदम मोठ्या साईजचं चिक्कू असतं, एकदम असं फुल जवळपास एखाद्या सफरचंद्राच्या मापाचं चिकू लागतात बघा त्याला, ती चिकू लावलेला आहे ती सगळं. त्याच्यानंतर ना हो का ही थोडी आपल्याला घरी खायला का नाही आपण सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या पण केलेल्या आहे हो का. ही मेथी लावलेली आहे, वांगे लावले आहेत. त्याच्यानंतर ना घरीच खायला आपल्याला थोडीफार मोहरी लावल्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मिरची लावल्या, कांदा लावलाय. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मुळा लावलाय आपण. हे सगळं असं लावलंय बघा इथं.
त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो वर महा बघा, ही आंबट चिंच आणि ही लावलेलं आहे. इथं आंबट चिंच आहे. ही शाईचं झाड आपण राखले बरं का मुद्दाम. शेळ्यांना ही एक नंबर गुणकारी आहे. अं, जे ह्याचं झाड आहे ते अं, आपल्या ह्याचं शाईचं. त्याच्यानंतर मग ती आंबट चिंच आहे. परत तिथं बघा ते ह्याचं आहे बघा चिकूचं, जे मोठ्या साईजचा चिकू आहे. परत त्या तिथं जे आहे ती ह्याचं झाड आहे आपल्या अं, इलायची चिंचचं. आणि ही जे आहे का नाही ही स्मार्ट नेपेर मक्का. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ज्वारी, असं वेगवेगळ्या प्रकारचं सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये टाकले. ऊस पण लावलाय ह्याच्यात, भरपूर काय लावलंय. त्याच्यानंतर नाही बघा त्या तिथं आणि ह्या इथं ही हे बघा इथं जी उंबराचं झाड आहे ना त्याची बी पडून का नाही ही इथं उगवले उंबर, ते आपण ती पण राखलेलं आहे. त्याच्यानंतर तसंच तुम्हाला दाखवतो हे आपण तुरी का नाही वरचं सगळं ही करून का नाही रास करून ना खालच्या बाजूनं का नाही तुरी आपण हे खालच्या बाजूनं का नाही तुरी आपण राखलेली आहे. ह्याच्यात आपण का नाही आपल्या शेळ्या सोडतो चरायला. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो हे असंच आपण पट्टा लावलाय पूर्ण सगळा ह्याचा स्मार्ट नेपेर आणि त्या स्मार्ट नेपेर सोबत का नाही मक्का आणि ऊस पण लावलाय आपण आणि थोडीफार तुरी पण टाकलेली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे बघा इथं खालच्या बाजूला का नाही हो काही ही जे आडवा ओपा केला आहे ना ह्याच्यामध्ये आपण सगळी ज्वारी टाकलेली आहे. हे बघा ही जे आडवा ओपा केला आहे हे पूर्ण सगळी ज्वारी आहे बघा. पाणी यायला लागलं का नाही? हे सगळं ही लावलंय बघा, हे सगळी ज्वारी आहे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काय हे बघा ते जे आहे का नाही हे बघा ही जी झाड आहे ती वड, पिंपळ, उंबर ह्या तिन्हीचं मिक्स आहे बरं का. वड, पिंपळ, उंबर ह्या तिन्हीचं मिक्स आहे. हे आपण लावलेलं लागू झाले झाडं, बऱ्यापैकी झाडं आपली शंभर टक्के लागू झालेली आहेत. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो हे बघा ही आपण ही लावलेला आहे बांबू लावलेला आहे, ह्यो बांबू आहे बघा. त्याच्यानंतर हो का ही खाली जे आहे का नाही ह्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका, हरभरा आणि सोयाबीन असं बरंचसं काय काय असं मिक्स करून का नाही आपण टाकले. खास जनावरांसाठी आपण ह्यो एवढा तुकडा लावलेला आहे. ह्याच्यामध्ये सगळं मिक्स टाकलेलं आहे आपण, का तर ते जनावरं खाऊन एकदम दांड होते ती त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मग हे बघा इथं पिंपळ आहे बघा, हे आपण लावलेले ला झाडं जे आहेत ना शंभर टक्के लागू झालेली आहेत. ही पिंपळ आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो हे बघा इथं उंबराचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा, इथं वडाच आहे बघा. ही ही जी आहे ही वड आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा, इथं पण वड आहे बरं का. ह्यो ह्यो आहे का नाही, तो पण वड आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा, इथं जे आहे का नाही ते वड, पिंपळ आणि उंबराचं मिक्स जे संकरित रोप आहे ना ती आहे. त्याच्यानंतर मग परत तिथं पिंपळ आहे, तिथं पिंपळ आहे. त्याच्यानंतर मग परत हे बघा, इथं पण पिंपळच आहे बघा. त्याच्यानंतर मग परत इथं इथं पण पिंपळ आहे बघा. ह्या इथं पण पिंपळ आहे आणि ह्या इथे एक वड आहे. तर हे असं आपण बांधात झाडं लावलेत. त्याच्यानंतर ना हो का, हे असं आपण लिंबाची, बाबळीची आणि बोरीची झाडं आपल्या बांधात न रानात का नाही राखलेली आहे ती, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाल्याचा किंवा चाऱ्याचा, वल्ल्या चाऱ्याचा का नाही तुटवडा पडू नये म्हणून आपण हे सुद्धा केलेलं आहे. कारण नुसताच रानात पिकणार ओला चारा घालून चालत नाही, त्यांना झाडपाला पण शेळी आहे म्हटल्यानंतर ना त्यांना पाहिजे. त्यामुळं हे असं आपण ही झाडं राखलेली आहेत आणि आपल्या बांधात ही झाडं लावलोय. त्याच्यानंतर ह्या बघा, ही वरती आपण ज्वारी टाकली होती, ती काय एक पन्नास टक्के आली, पन्नास टक्के आपली गेल्या. त्याच्यानंतर तिकडच्या बाजूला पण आपण बांधामध्ये का नाही लिंबू लावला आहे, परत वड लावलेला आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगतो आंबा तिकडं सुद्धा आहे, बऱ्यापैकी तिकडं पण फळांची फुलांची झाडं आहेत. अशी बरीचशी झाडं आपण लावल्यात. परत पुढच्या बाजूला जे आहे का नाही, आपण पुढच्या बाजूला नारळ आणि जो हापूस आंबा असतोय ती लावलेला आहे. अजून पण आपण झाडं लावायचं आपलं प्लॅनिंग आहे, जेणेकरून आपण काय करायला लागलोय की शेळी पालनात असू दे किंवा इतर कोंबडी पालन असो किंवा आणि कुठलंही पशु पक्षी पालन असू दे, त्याच्यामध्ये जे काय लागणारं आपलं हे असते म्हणजे घटक असते ती ज्या निसर्गातनं आपल्याला मिळतात, मग ते खाण्यासाठी, शरीरामधली पूर्तता करण्यासाठी, वेळेवरती माझावरती येण्यासाठी किंवा आजारी पडलेल्या जनावराला आपल्याला घरगुती उपाय देऊन नीट करण्यासाठी जी काही झाडं लागतात अशी बरीचशी झाडं आपण लावायला लागलो आहे आणि सक्सेस करायचा पण आपला प्रयत्न चालू आहे. आता हे का त्या तिथं बघा, ती जी उंबर आहे का नाही ती बऱ्यापैकी आपण उंबर का नाही ही केलेला आहे, म्हणजे सवळून आपल्या जनावरांना घातलेलं आहे. असंच आपलं चालू आहे काम. झाडांचं वगैरे घालायचं. आता हो का, इथं ह्या इथं शिवरी आहे, त्या तिथं बाबळ आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला मुद्दा सांगतो, हे बघा, ती तिथं बाबळ दिसत असेल, इथं जिथे जिथे तुम्हाला बाबळ दिसाल्या बऱ्यापैकी बाबळीला आता शेंगा यायला चालू झाल्या त्या. मग तुमची ती जेवढ्या प्रकारच्या बाबळी असतात ना तेवढ्या सगळ्या प्रकारच्या बाबळीच्या शेंगा आपल्या शेळ्यांच्या उन्हाळ्यामध्ये पोटात जाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे पावसाळ्यात जे काय रोग येणारे असतात त्यांना त्यांनी सामावलं जाते आणि रोगप्रतिकारक त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि एक त्यांच्यावरती रक्षा कवच म्हटलं तरी चालतंय आपल्याला, असं त्याच्यावरती बसतंय. शेळ्यांवरनी, आपल्या पक्ष्यांवरनी, कुठलीही जनावर असू देत, ही अत्यंत महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या बाबळीच्या शेंगा, त्यांच्या शेंगा असतील किंवा पाला असेल, ती त्यांच्या पोटामध्ये जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, आता आपण काय करणार आहे माहीत आहे का? आता आपण अजून वेगवेगळ्या प्रकारची मसाल्याची झाडं असतील किंवा इतर कुठल्या फळांची फुलांची झाडं असतील ते अजून आपण आणून लावणार आहे. ती कशासाठी तुम्हाला सांगू का, तर ती ह्याच्यासाठी की आपल्यालाही त्याचा उपभोग घेता यावा आणि आपल्या जनावरांनाही त्याचा वापर व्हावा, अशा हेतून आपण आपल्या बांधावरती किंवा रानामध्ये झाड किंवा पीक घ्यायचं नियोजन आपलं चालू आहे. आणि सगळ्यांनी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अशा ह्याच्या का नाही फळांच्या, फुलांच्या, मसाल्याच्या झाडं आपल्या बांधावरती लावून आपल्याला स्वतःला पण उपभोग घ्यावा आणि आपल्या जनावरांना पण त्याचा योग्य ते उपभोग द्यावा, असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.